शेतकरी बांधवांनो, दिनांक 15 मे रोजी मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे. कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. कोकणात एक दोन ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. दिनांक 16 मे रोजी कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. दिनांक 17 मे रोजी मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की काढणीस आलेले भुईमूग, पक्व फळे व भाजीपाला याची काढणी लवकरात लवकर करावी व काढणी केलेल्या शेतमालाची व फळांची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. वादळी वाऱ्यामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी नवीन लागवड केलेल्या फळबागा व भाजीपाला पिकांना बांबूचा अथवा काठीचा आधार द्यावा. मेघगर्जना व विजांचा कडकडाट होण्याच्या कालावधीत जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधावे व जनावरांना चरावयास मोकळे सोडू नये. भाजीपाला पिकांना व फळबागांना गरजेनुसार व वारंवार पाणी द्यावे. बाष्पीभवनामुळे होणारे पाण्याचे नुकसान कमी करण्यासाठी भाजीपाला पिकात गवताचे आच्छादन करावे. तसेच फळबागात झाडाच्या बुंध्याभोवती आळ्यामध्ये गवताचे आच्छादन करावे. नवीन लागवड केलेल्या फळबागेमधील रोपांना व भाजीपाला पिकांना शेडनेटच्या साहाय्यानं सावली करावी. जनावरांच्या शेडचे छत पेंढ्याने झाकून दुपारच्या वेळी शेडच्या छतावर पाणी शिंपडण्याची व्यवस्था करावी.